अंचल एका कोपऱ्यात बसून धाय मोकलून रडत होती, कारण ज्याच्यासोबत लग्न करायची सुखी संसाराची स्वप्न ती बघत होती त्या सक्षमचा मृतदेह तिच्या समोर होता. तिच्यावर आपल्याच प्रियकराच्या मृतदेहासोबत लग्न करण्याची वेळ आली होती. तिच्या प्रियकराचा म्हणजे सक्षमचा खून झाला होता. तिच्याच भावाने आणि वडिलांनी हा केला होता. सक्षमच्या मृतदेहाशी लग्न करताना अंचल डगमगली खरी, पण नंतर तिने ठामपणे दोन गोष्टी सांगितल्या. मी सक्षमच्या आई वडिलांच्या सोबतच राहील, त्यांची काळजी घेईल आणि दुसरी गोष्ट, माझा बाप आणि भाऊ जिंकून हारले पण सक्षम मरून जिंकला. आंतरजातीय प्रेम संबंधांना असलेल्या विरोधातून नांदेडमध्ये नेमकं काय घडलं हे सगळं बघूया या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय विषय चौकातला. आणि हो, व्हिडिओ बघण्यापूर्वी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सक्षम ताटे हा नांदेडच्या संघर्षनगर भागात राहणारा पंचवीस वर्षाचा तरुण. याच भागात सक्षमचे दोन मित्र सुद्धा राहायचे, साहिल मामेडवार आणि हिमेश मामेडवार. या तिघांचीही पार्श्वभूमी गुन्हेगारीचीच. तिघावर किरकोळ गुन्हे दाखल होते. सक्षमवर एम पी डी एच्या अंतर्गत गुन्हा दाखल होता. त्या अंतर्गत तो जेलमध्ये सुद्धा गेला होता, पण दीड महिन्यापूर्वी तो जेलमधून बाहेर आला होता. सत्तावीस नोव्हेंबरच्या संध्याकाळी सक्षमला हिमेश आणि साहिलने जुनागंज भागातल्या पैलवान टी हाऊसला बोलावलं. सक्षम आणि या दोघांमध्ये याआधीही किरकोळ वाद झाला होता, पण तिघेही मित्र होते. त्यामुळे सक्षम सहजपणे त्यांच्या भेटीला गेला. तिथे साहिल आणि हिमेश होतेच, पण सोबतच गजानन मामेडवार सुद्धा होता. गजानन हा या दोघांचा बाप, मोक्यातून बाहेर आलेला आरोपी. या तिघांसोबत आणखी तीन जण असे एकूण सहा जण सक्षमची वाट बघत होते. सक्षमला काहीतरी गडबड असल्याचं वाटलं, कारण या मामेडवार फॅमिलीशी सक्षमचा जुना वाद होता. कारण होतं प्रेमसंबंध. सक्षम ताटे आणि साहिल हिमेशची बहीण अंचल मामेडवार यांचे प्रेमसंबंध होते. मागच्या तीन वर्षापासून या दोघांचं एकमेकावर प्रेम होतं. दोघांनी लग्न करायचं सुद्धा ठरवलं होतं. पण ही गोष्ट आंचलच्या घरी समजल्यावर तिच्या घरच्यांनी या गोष्टीला विरोध केला. सक्षम आणि अंचल या दोघांची जात वेगळी होती, त्यामुळे अंचलचे वडील आणि भाऊ या दोघांच्या प्रेमाच्या विरोधात होते. अंचलने माध्यमांशी बोलताना दिलेल्या माहितीनुसार ती पद्मशाली समाजाची तर सक्षम बौद्ध समाजाचा होता. पण ही गोष्ट तिच्या वडिलांना आणि भावांना प्रेमातला अडथळा वाटत होती. अगोदर त्यांनी अंचलला बजावलं की सक्षम सोडून दुसरा कोणता पण पोरगा सांग, त्याच्याशी लग्न लावून देतो, पण सक्षम सोबत बोलायचं नाही, भेटायचं नाही, प्रेम वगैरे विसरून जायचं. सज्ञान वयाची अंचल मात्र प्रेमावर ठाम राहिली. समजल्यावर तिच्या घरच्यांनी सक्षमला दम द्यायला सुरुवात केली. जर अंचलशी बोललास तर मारून टाकू अशी धमकीही दिली. ही धमकी अंचलच्या वडिलांनीच त्याला दिली होती. दिवस होता सत्तावीस नोव्हेंबरचा. संध्याकाळी पाच साडेपाचच्या सुमारास सक्षम साहिल आणि हिमेशच्या सांगण्यावरून पैलवान टी हाऊसला आला.
त्यावेळी तिथे गजानन मामेडवार आणि त्याची मुलं आणि मुलांचे मित्र सुद्धा होते. त्यांनी सक्षमशी बोलायला सुरुवात केली आणि अंचलसोबतचे प्रेमसंबंध का तोडले नाही, तिच्याशी का बोलतोस असा प्रश्न विचारत मारहाण करायला सुरुवात केली. सक्षमला बेदम मारहाण झाली तरी तो प्रतिकार करायचा प्रयत्न करत होता. त्यानंतर त्याने तिथून पळून जाण्याचा प्रयत्न केला, पण तो थोडंच अंतर पुढे गेला असताना गजानन मामेडवारने त्याच्यावर तीन गोळ्या झाडल्या. पण तीन गोळ्या लागल्यानंतर सुद्धा सक्षम जिवंत होता. एक गोळी त्याच्या बरगडीत घुसली होती, तरीही त्याचा श्वास चालू होता. हे बघून चिडलेल्या मामेडवार बापलेकानं त्याच्या डोक्यात वारंवार फरशी घातली आणि सक्षमचा जीव घेतला. काही क्षणातच सक्षमचा खून झाल्याची बातमी सगळीकडे वाऱ्यासारखी पसरली. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. सक्षमचा मृतदेह ताब्यात घेऊन पोस्टमार्टमसाठी पाठवण्यात आला. तर दुसऱ्या बाजूला फरार झालेल्या आरोपींचा शोध घेण्यासाठी सुद्धा प्रयत्न चालू होते. गुरुवारी रात्री उशिरा सक्षमच्या आईने इटवारा पोलीस स्टेशनमध्ये या आरोपीविरुद्ध तक्रार दाखल केली. या तक्रारीनुसार सक्षमचा खून करणाऱ्यांच्या विरोधात हत्या आणि ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. सोबतच सक्षमच्या खुनात सहभागी असणाऱ्या सहा आरोपींना अटक सुद्धा करण्यात आली आणि जयश्री ठाकूर या महिलेचा सुद्धा सहभाग आहे. गुरुवारी सक्षमची हत्या झाल्यानंतर शुक्रवारी सकाळी त्याचा मृतदेह त्याच्या घरी आणण्यात आला. सक्षमचा मृतदेह घरी आणलाय हे समजल्यावर अंचलने त्याच्या घराकडे धाव घेतली. सक्षमच्या घरात नातेवाईक गोळा झाले होते. सक्षमच्या मित्रांनी सुद्धा प्रचंड गर्दी केली होती. या सगळ्यात अंचल सक्षमच्या घरात आली आणि तिने हंबरडा फोडला. आपल्याच बापाने आणि भावांनी सक्षमला मारल्याचं म्हणत ती रडत होती आणि रडत असतानाच तिने एक निर्णय घेतला, तो म्हणजे सक्षमशी लग्न करायचा. त्यानंतर सक्षमच्या कुटुंबियांनी अंचलला आणि सक्षमच्या मृतदेहाला हळद लावली. अंचलने कपाळाला कुंकू लावून घेतलं आणि त्यानंतर तिच्या गळ्यात मंगळसूत्र सुद्धा घालण्यात आलं. अंचलचा आणि सक्षमच्या कुटुंबियाचा आक्रोश थांबत नव्हता, पण या दोघांचे लग्नासारखे विधी पार पडले. अंचलने आपला शब्द पूर्ण केला, फक्त ते अनुभवायला सक्षम जिवंत नव्हता. या सगळ्यानंतर अंचलने माध्यमांशी संवाद साधला. त्यावेळी अंचलने सांगितलं की फक्त आमची जात वेगळी आहे म्हणून माझ्या कुटुंबियाचा लग्नाला विरोध होता. त्यांनी अनेकदा सांगितलं होतं हे सगळं थांबवा, पण आमचं तीन वर्षापासून प्रेम होतं. सक्षमवर एम पी डी ए लागला होता, पण त्यातून तो दीड महिन्यापूर्वी बाहेर आला. पण तेव्हापासून माझ्या घरचे त्याला मारायचं प्लॅनिंग करत होते. गुरुवारी त्याच्याशी गोड बोलून त्याला नशेचे पदार्थ खायला घालून मारून टाकलं. गोळ्या लागल्यावर सुद्धा सक्षम जिवंत होता, त्यामुळं डोक्यात फरशी घालून त्याचा जीव घेतला.
असं म्हणत अंचल पुन्हा एकदा रडायला लागली. तिनं सांगितलं की माझ्या घरच्यांमुळे सक्षमचा जीव गेलाय. मी त्याच्याशी लग्न केलंय आणि आता मी इथेच राहणार आहे. त्याच्या आई वडिलांची काळजी घेणार आहे. शरीराने नसले तरी मनाने मी कायम सक्षमचीच राहणार आहे. हा निर्णय मी कुणाच्या दबावातून नाही तर स्वतःच्या मर्जीने घेतलाय, असं अंचलने सांगितलं. सक्षम आणि माझ्या भावांची जुनी दुश्मनी सुद्धा होती, पण त्यांचा आमच्या प्रेमाला विरोध होता, कारण आमची जात वेगळी होती. आता या सगळ्यामध्ये आता या सगळ्यात पोलिसांच्या ताब्यात असलेल्या अंचलच्या बापाने चौकशीत वेगळाच दावा केलाय. त्यांच्या म्हणण्यानुसार सक्षमचा इतिहास गुन्हेगारीचा होता. गुन्हेगाराशी प्रेमसंबंध असण्याला आमचा विरोध होता. पण मुळात हाच गजानन मामेडवार मोक्याचा आरोपी आहे. त्याच्या पोरावर सुद्धा गुन्हे दाखल आहेत. सक्षमवर बेकायदेशीरपणे पिस्तूल बाळगल्याचा गुन्हा दाखल होता. कॉम्बिंग ऑपरेशन दरम्यान चार वेळा त्याच्या घराची झडती घेण्यात आली, पण एकदाही पिस्तूल सापडलं नव्हतं. अंचलच्या घरचे दुसऱ्या कुणाशीही लग्न लावून द्यायला तयार होते, पण सक्षम त्यांना आमची जात वेगळी असल्याने मंजूर नव्हता, असा दावा केलाय. ताब्यात असलेल्या आरोपींना तीन दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. त्यामुळे त्यांच्या तपासातून काय समोर येतं हे पाहणंही महत्त्वाचं असेल. तर या घडलेल्या घटनेबद्दल तुमचं काय म्हणणं आहे हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपला विषय चौकातला या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.